नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी कैरीची आंबट गोड ला आंबट गोड लागणारी अशी लुंजी. तर चला बनवूया. तर पंक्तीत मिळते ना तशीच ही aambyachi lunji मी बनवणार आहे. अगदी तशीच लागणारी, खायला मस्त लागते, तुम्हाला नक्की आवडेल. तशीच पद्धतीने मी ही aambyachi lunji बनवणार आहे. तर चला बनवूया. तर आता बाजारामध्ये कैरीचं आगमन झालं आहे. तर कैऱ्या खूप मिळतात बाजारामध्ये. आता उन्हाळ्याचं सीझन चालू असलं की आपल्याला आंबे मिळतात. तर चला बनवू मस्त अशी aambyachi lunji. तर aambyachi lunji बनवण्यासाठी मी दोन kairi घेतल्या आहेत. आता ह्या kairi मी kairi घेतल्या आहेत, या kairi मी बारीक चिरून घेते. तर हे क आंबे मी कलमी आंबे घेतले आहेत. तर लुंजी बनवायला तुम्ही आंबटच आंबा घ्यावा. आंबट आंब्याची खूप छान लुंजी बनते आंब्याची, तर खूप छान लागते ही aambyachi lunji. गोड आंबट आणि मस्त अशी चवीला लागते. तर तुम्ही दोन पोळ्या जास्त खासाल इतकी छान ही aambyachi lunji लागते. चला तर मस्त अशी आंब्याची भाजी, कोणी याला आंब्याची भाजी पण म्हणतं, तर खूप छान लागते बरं का. तर ही भाजी aambyachi lunji बनवण्यासाठी मी दोन चार काचोळ्या लसूण, कोथिंबीर आणि थोडासा गूळ घेतला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घ्या. आणि एक चम्मच लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद, धने आणि धने आणि मेथी मेथीचे दाणे घेतले आहेत. नंतर जिरं आणि थोडंसं मोहरी घेतली आहे. तर हे लुंजीसाठी लागणारं साहित्य. नंतर मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे. तर हे शेंगदाणे मी भाजून घेते. तर आंब्याच्या लुंजीमध्ये शेंगदाणे पण खूप छान लागतात. तर हे शेंगदाणे मी मस्त असे भाजून मस्त जाडसर हे वाटून घेणार आहे. नंतर कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलं आहे. तर या लुंजीला तेल जास्त असेल तितकी छान ही लुंजी तयार ला छान लागते. नंतर मी जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडून घेतली कढईमध्ये. नंतर धने आणि मेथीचे दाणे टाकून मस्त दोन मिनटं भाजून घ्यायचे. हे भाजून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये लसूण टाकायचा बारीक केलेला. तुम्ही लसूण स्किप केला तरी चालेल, म्हणजे नाही टाकला तरी चालेल. नंतर हा लसूण व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. तर कोथिंबीर टाकल्यानंतर याला दोन मिनटं भाजून घ्यायचं कोथिंबीरीला. नंतर लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि दोन मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये व्यवस्थित ही चटणी भाजून घ्यायची. नंतर आम-, बारीक केलेल्या आंब्याच्या फोडी टाकायच्या आणि व्यवस्थित दोन मिनटं ह्या फोडी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. या आंब्याच्या लुंजीला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर बनून तयार होते. तर कोणी याला उकडून पण बनवतं, पण हे कवळे आंबे आहेत त्याच्यामुळे उकडायची गरज नाही, लवकर शिजतात. नंतर मी याला दोन मिनटं असंच मिक्स करून घेते.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर बारीक केलेलं जाडसर वाटून घेतलेलं मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवर म्हणजे लहान गॅसवरतीच हे kairi भाजून घ्यायची. खूप छान लागते अशी चटपटीत आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप छान अशी या लुंजीला चव येते. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा. नंतर मी याला झाकून ठेवलं, थोडीशी वाफ काढून घेते दोन मिनटं. वाफ काढून घेतल्यानंतर परत याला मिक्स करून घेते. नंतर याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. थोडंसं शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची. गूळ अगोदर टाकला तरी चालतो. आणि आता मस्त अशी ही aambyachi lunji मस्त शिजून घ्यायची. पाच मिनटात शिजून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तर मी पूर्ण अशी भाजी ही शिजवून घेतली आहे आंब्याची लुंजीची. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा किती मस्त अशी आंब्याची लुंजी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. तर बघा अशी मस्त लुंजी तयार आहे आणि मस्त अशी तरी रंग पण आला आहे. तर मी ही पूर्ण आंब्याची लुंजी बनवून घेतली आहे. लहान मुलांना तर खूप आवडते आंबट गोड खायला, तर तुम्ही नक्की बनवून द्या. व्हिडिओ माझा बघितल्याबद्दल धन्यवाद.